लासलगाव बाजार समितीत शेतकरी निवास येथील बारदान गोदामाला आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास आग लागली आणि दुकानातील सर्व बारदान जळून खाक झाले. या आगीत अंदाजे आठ ते दहा लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची शक्यता असून शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज असून लीलाधर पंडित विस्ते यांच्या मालकीचे हे बारदान दुकान आहे. श्री सिद्धवीर हनुमान मित्रमंडळ आणि लासलगाव बाजार समितीच्या ट्रॅक्टरने आग आटोक्यात आणली. जवळपास एक तास यासाठी अतोनात प्रयत्न करण्यात आले. चालू सप्ताहात ही आग लागल्याची दुसरी घटना आहे. सिद्धवीर हनुमान मित्रमंडळ यांच्या अग्निशामक ट्रॅक्टरच्या प्रेशरच्या सहाय्याने आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जोरदार प्रयत्न करून पाण्याच्या जोरदार प्रेशरने या आगीवर अवघ्या काही मिनिटांत ही आग आटोक्यात आणण्यात आली. मागील सप्ताहात लासलगाव येथील विंचूर रोड येथील चिंतन दलपत पटेल यांच्या मालकीची स्वा मिल येथे सहा वाजून तीस मिनिटांनी अचानक आग लागली. यावेळी सिद्धवीर हनुमान मित्रमंडळ यांच्या अग्निशामक ट्रॅक्टरच्या प्रेशरच्या सहाय्याने आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जोरदार प्रयत्न करून पाण्याच्या जोरदार प्रेशरने या आगीवर अवघ्या काही मिनिटात ही आग आटोक्यात आणण्यात आली होती. ही आग कशामुळे लागली त्याचे कारण अद्याप समजू शकले नाही आणि या आगीत किती नुकसान झाले याचा अद्याप आकडा हाती आलेला नाही. मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. महसूल खात्यातर्फे पंचनामा झाल्यानंतर नुकसानीचा निश्चित आकडा समजून येईल. ही आग लागल्यानंतर कार्यकर्त्यांनी जीवावर उदार होऊन मदत कार्यात सहभाग घेतला. जर लासलगाव येथील नव्याने सिद्धवीर हनुमान मित्रमंडळाचा तयार झालेला पाण्याचा अग्निशमन वाहन नसते तर आग आटोक्यात आली नसती. निफाड, चांदवड, येवला, पिंपळगाव बसवंत येथून अग्निशामक दलांचे बंब पोहोचेपर्यंत आग आटोक्यात आणली नसती तर आगीने मोठे रौद्ररूप धारण केले असते. यामुळे अन्य ठिकाणी देखील हानी झाली असती. सिद्धवीर हनुमान मित्रमंडळाने तयार केलेल्या व लोकार्पण केलेल्या या अग्निशमन वाहनामुळे सध्या नियंत्रण मिळवले जात आहे. माजी मुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्या निधीतून पंचेचाळीस लाख रुपये आणि आमदार पंकज भुजबळ यांच्या निधीतून पंचेचाळीस लाख रुपये अशा एकूण नव्वद लाख रुपये खर्चाच्या अत्याधुनिक अग्निशामक दलाच्या बंब खरेदीसाठी निधी मंजूर झालेला आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून निधी मंजूर होऊनही आणि अग्निशामक दलाला लागणारे प्रशिक्षित कर्मचारी व त्यांच्यावरील प्रशासकीय खर्च, पगार आणि वाहनांची देखभाल दुरुस्ती यावरून होणारा खर्च यावर अद्याप कोणताही उपाय न निघाल्याने मंजूर असलेले अग्निशामक दलाचे वाहन लासलगाव येथे नाही. त्यामुळे या सिद्धवीर हनुमान मित्रमंडळ यांच्या अग्निशामक ट्रॅक्टरच्या प्रेशरच्या साहाय्याने आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जोरदार प्रयत्न करून आपले जीव धोक्यात घालून आगीवर नियंत्रण मिळवताना दिसत आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी शेखर देसाई, लासलगाव.